तर मित्रांनो, 28 ऑगस्ट आज भुरकवडी या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये जी टॉपची बैलं सेमीफायनलसाठी पात्र झाली ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजेच की सगळ्यांचा आवडता आणि लाडका, आत्ता धुमाकूळ गाजवणारा असा अर्जुन आणि त्याच्या जोडीला बाजीराव हा सेमीफायनलसाठी पात्र झाला आहे. दुसरा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्या जोडीला चतुर म्हणून आहे, तो बैल जबरदस्त पळून सेमीफायनलसाठी पात्र झाला आहे. तिसरं म्हणजेच की सगळ्यांचा आवडता नवम हिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला सगळीकडे घालतो दंगा तो भोंगा, भोंगा सेमीफायनलसाठी पात्र झाला. याच्यानंतर फौजी ग्रुपची आन बान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्या जोडीला पळालेला आहे झरेकरांचा पाखऱ्या, हा पण सेमीफायनलसाठी मित्रांनो पात्र झालेला आहे. याच्यानंतर सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा सिकंदर आणि त्याच्या जोडीला निसर्ग गार्डन कात्रजकरांचा वजीर पण झालेला आहे सेमीफायनलसाठी पात्र. मित्रांनो, आता लढत होणार जबरदस्त.
स्वर्गीय ranjeetsirnimbalkar यांचा वेगाचा बेताज बादशाह असा sarja आणि ओगलेवाडीकरांचा तेजा पण मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो, आता पाहायचं आहे की फायनलला एक नंबरचा मानकरी कोण होतोय आणि कोण होतोय 1,81,81 रुपयांचा मानकरी.